नमस्कार मित्रांनो, आपली शेती डिजिटल शेती या यूट्यूब चॅनलवर तुमचे स्वागत आहे. आज सोमवार 29 जुलै 2024. आज आपण राज्यातील हवामानाचा अंदाज घेणार आहोत. त्यापूर्वी तुम्ही जर का चॅनलला नवीन असाल तर आत्ता सबस्क्राईब करून घ्या. आपण या चॅनलवर असे रोजच्या हवामानाचा अंदाज देत असतो. मित्रांनो, आज राज्यातील बहुतांश जिल्ह्यामध्ये जोरदार पाऊस आहे, तर काही जिल्ह्यामध्ये हवामान विभागाने रेड अलर्ट दिलेला आहे. येथे मुसळधार आज पाऊस पडताना आपल्याला दिसू शकतो. त्यामध्ये आज जर आपण पाहिलं गेलं तर मुंबई आणि उपनगरामध्ये आजसुद्धा मध्यम ते हलक्या स्वरूपाचा पाऊस पडताना आपल्याला दिसू शकतो. मुंबई आणि लगत असलेला ठाणे, कल्याण, डोंबिवली या भागामध्ये आज आपल्याला जोरदार असा पाऊस पडताना दिसू शकतो. त्यासोबत पालघरमध्ये सुद्धा आपल्याला जोरदार पाऊस दिसत आहे. उत्तर महाराष्ट्रातील नाशिक जिल्ह्यातील आपण पाहिलं गेलं तर नाशिक जिल्ह्यातील इगतपुरी, त्र्यंबक, सिन्नर, निफाड, कोपरगाव, येवला, मनमाड या भागामध्ये जोरदार असा पाऊस आज आपल्याला पडताना दिसत आहे. मनमाड आणि मालेगावमध्ये सुद्धा आज मुसळधार पाऊस पडताना आपल्याला दिसू शकतो. काही ठिकाणी मध्यम स्वरूपाचा, काही ठिकाणी अतिवृष्टीचा सुद्धा इशारा या भागाला आज हवामान विभागाने दिलेला आहे. नंदुरबार जिल्ह्यामध्ये सुद्धा आज जोरदार असा पाऊस पडताना आपल्याला दिसू शकतो. काही ठिकाणी मध्यम स्वरूपाचा तर काही ठिकाणी अति जोरदार असा पाऊस आपल्याला आज पडताना दिसू शकतो. धुळे आणि जळगाव जिल्ह्यामध्ये आपण पाहिलं गेलं तर तेथील अमलनेर, पालोरा, पाचोरा, एरंडोल, जळगाव, भुसावळ, जामनेर या भागामध्ये आज मुसळधार असा पाऊस पडताना आपल्याला दिसणार आहे. बुलढाणा, मलकापूर, खामगाव या भागाला सुद्धा जोरदार असा पावसाचा फटका आज बसताना दिसत आहे. अकोला जिल्ह्याला आज हवामान विभागाने रेड अलर्ट दिलेला आहे. आपण जर का पाहत असाल तर आपल्याला दिसेल की पातूर, कारंजा, मूर्तिजापूर या भागामध्ये जोरदार असा पाऊस आज आपल्याला पडताना दिसत आहे. रेड अलर्ट आहे. अतिवृष्टीचा इशारासुद्धा या भागात आहे. अमरावती जिल्ह्यामध्ये सुद्धा आज मुसळधार असा पाऊस आपल्याला पडताना दिसत आहे. येथील अचलपूर, मोझरी, आर्वी, आष्टी, मोर्शी या भागामध्ये जोरदार असा पाऊस आज पडताना दिसत आहे. काही ठिकाणी जोरदार असा अतिवृष्टीचा सुद्धा इशारा हवामान विभागाने दिलेला आहे. नागपूरला सुद्धा हवामान विभागाने मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस आज आपल्याला पडताना दिसणार आहे. त्यासोबतच भंडारा, गोंदिया जिल्ह्यामध्ये सुद्धा आज आपल्याला मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस पडताना दिसू शकतो. यवतमाळ आणि वर्धा जिल्ह्याला हवामान विभागाने रेड अलर्ट दिलेला आहे. येथे आज अतिवृष्टीचा सुद्धा इशारा आहे. येथे ढगफुटी सदृश पाऊस पडताना आपल्याला आज दिसू शकतो. त्यासोबतच पाहिलं गेलं तर आपल्याला दिसेल की चंद्रपूर आणि गडचिरोली जिल्ह्यामध्ये सुद्धा काही प्रमाणामध्ये पावसाचा फटका आज आपल्याला बसताना दिसत आहे. यवतमाळ आणि वर्धा जिल्ह्यामध्ये आज रेड अलर्ट आहे. त्यासोबतच हिंगोली, वाशिम या भागाला सुद्धा आज रेड अलर्ट हवामान विभागाने दिलेला आहे. येथे सुद्धा आज मुसळधार असा जोरदार पाऊस पडताना आपल्याला दिसणार आहे. काही ठिकाणी मध्यम ते काही ठिकाणी अतिमुसळधार असा पाऊस या भागामध्ये आज पडताना दिसणार आहे. हिंगोलीला जोरदार असा फटका आज आपल्याला बसताना दिसू शकतो.
त्यासोबतच छत्रपती संभाजीनगर आणि जालना जिल्ह्यामध्ये सुद्धा आज हवामान विभागाने येथे रेड अलर्ट दिलेला आहे. येथे सुद्धा आज जोरदार मुसळधार असा पाऊस आपल्याला आज पडताना दिसणार आहे. जालना जिल्ह्यामध्ये काही भागात अतिवृष्टीचा सुद्धा इशारा आज दिलेला आहे. येथे सुद्धा आज जोरदार मुसळधार असा पाऊस आपल्याला पडताना दिसणार आहे. त्यासोबतच जर का पाहायला गेलं तर आपल्याला दिसेल की पुणे जिल्ह्यामध्ये सुद्धा आज जोरदार असा पाऊस आहे. पुणे जिल्ह्यातील ग्रामीण भागामध्ये आणि पुणे शहरामध्ये सुद्धा आज मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस असा आपल्याला पडताना आज दिसणार आहे. त्यामध्ये लागूनच असलेल्या सोबत अहिल्यानगरमध्ये सुद्धा आपण पाहत असाल तर येथे सुद्धा कर्जत, जामखेड, राळेगण या भागामध्ये मध्यम स्वरूपाचा पाऊस पडेल. त्यासोबतच पाथर्डी, राहुरी, घोडेगाव, संगमनेर, श्रीरामपूर या भागाला सुद्धा आज मुसळधार असा पावसाचा फटका बसताना आपल्याला दिसणार आहे. काही ठिकाणी मध्यम ते काही ठिकाणी जोरदार असा पाऊस आपल्याला बसताना आज दिसू शकतो. हवामान विभागाने तसाही अंदाजसुद्धा या भागाला दिलेला आहे. बीड जिल्ह्यातील कैज, परळी या भागामध्ये मध्यम स्वरूपाचा पाऊस पडू शकतो. तर गेवराई, माजलगाव आणि पाथरी या भागामध्ये मध्यम ते जोरदार स्वरूपाचा असा आज आपल्याला पाऊस पडताना दिसत आहे. परभणीमध्ये सुद्धा आज मुसळधार असा पावसाचा इशारा हवामान विभागाने दिलेला आहे. हवामान विभागाने तसा इशारा या भागाला दिलेला, जोरदार असा दिलेला आहे. परभणीसोबतच लागून असलेल्या नांदेड जिल्ह्याला सुद्धा मुसळधार असा पावसाचा फटका आज आपल्याला बसताना दिसत आहे. नांदेड जिल्ह्यातील काही भागामध्ये आज मध्यम ते जोरदार स्वरूपाचा असा पाऊस पडताना आपल्याला दिसू शकतो. त्यासोबतच पाहायला गेलं तर आपल्याला दिसेल की लातूर जिल्ह्यामध्ये सुद्धा काही प्रमाणामध्ये आज जोरदार पाऊस पडत आहे. लातूर जिल्ह्यातील औसा, निलंगा, उदगीर या भागामध्ये मध्यम ते जोरदार स्वरूपाचा असा पाऊस आज पडताना दिसत आहे. धाराशिव जिल्ह्यातील तुळजापूर, वैराग, बार्शी, परांडा या भागामध्ये आज मध्यम ते जोरदार स्वरूपाचा सुद्धा पाऊस पडताना दिसू शकतो. तर काही ठिकाणी ढगाळ वातावरण राहील. त्याबरोबरच सोलापूर जिल्ह्यातील काही भागामध्ये, त्यामध्ये आपण पाहिलं की अकलूज, पंढरपूर, सांगोले, अक्कलकोट, मोहोळ या भागामध्ये आज काही प्रमाणात ढगाळ वातावरणासह काही ठिकाणी मध्यम स्वरूपाचा असा पाऊस आपल्याला पडताना दिसू शकतो. त्या लागत असलेल्या पश्चिम महाराष्ट्रातील सांगली जिल्ह्यामध्ये आज पूरसदृश परिस्थिती निर्माण झालेली आहे. सांगली जिल्ह्यामध्ये आजसुद्धा जोरदार असा मुसळधार पाऊस पडत आहे. त्या लगतच असलेल्या कोल्हापूर जिल्ह्यालासुद्धा बहुतांश भागामध्ये आज मुसळधार पाऊस आहे. तर काही ठिकाणी नद्यांना पूरसदृश परिस्थिती झालेली आहे. कोल्हापूर जिल्ह्यात हवामान विभागाने आणि सरकारने सतर्कतेचा इशारा दिलेला आहे. येथे आज जोरदार असा पावसासह पूरसदृश परिस्थिती निर्माण होत आहे. कोकण किनारपट्टीला सुद्धा आज आपण पाहायला गेलो तर आपल्याला जोरदार असा पाऊस पडताना दिसत आहे. काही ठिकाणी मध्यम स्वरूपाचा तर काही ठिकाणी जोरदार मुसळधार असा पाऊस आपल्याला पडताना दिसत आहे. मित्रांनो, एकंदरीतच सातारा जिल्ह्यामध्ये सुद्धा आपण पाहायला गेलं तर येथे सुद्धा आज मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस आपल्याला आज पडताना दिसणार आहे. मित्रांनो, एकंदरीत बघायला गेले तर महाराष्ट्रातील बहुतांश जिल्ह्यामध्ये आज जोरदार पाऊस आहे. तर काही ठिकाणी मुसळधार ते अतिमुसळधार असा पाऊस आहे. काही विभागांना हवामान विभागाने रेड अलर्टसुद्धा दिलेला आहे. त्यामुळे सर्वांना हवामान विभागाने सतर्कतेचा इशारा दिलेला आहे. त्याबरोबरच सर्व शेतकऱ्यांनासुद्धा सतर्कतेचा इशारा दिलेला आहे. अधिक माहितीसाठी आपल्या चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करून घ्या. धन्यवाद मित्रांनो.